हॅलो गाईस, आपण आज आलोय आत्तेकडे. नाचण्याचे घावणे चालू आहेत बघा. हे माझे आत्ते. हे संध्याकाळच्या वेळेला घावणे पौष्टिक असतात हे मला आत्तेने सांगितलं, तिलाच विचारूया.
ना. हाय, नमस्कार. नाचण्याचे घावणे संध्याकाळी खायचे, सकाळी संध्याकाळी दुधातून करून खायचे असतात, पौष्टिक असतात ते. अंग मजबूत, हातीचे ह्या सगळं व्यवस्थित शरीर मजबूत होता. ह्या
आणि काय ह्याच्याबद्दल?
याच्यावर आणि ते दही केलेलं असतं, दहीबरोबर पण खायचे, चटणी बरोबर पण खायचे, दुधाबरोबर खायचे, चहा बरोबर खायचे, गरम गरम मस्त अगदी. हे आमची डवली.
हे जुन्या काळातले जुन्या काळातली डौली अजून परंपरा चालू आहे. ही आत्तेने मला दाखवलेली, मी पण पुढे चालवीत राहीन. लास्ट तक व्हिडिओ बघा आणि तुम्ही पण या घावणे खायला, मी पण खातो. धन्यवाद. लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.